ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, चातुर्मास म्हणजे आत्मशुद्धीचा आरंभ, संयमाचा मार्ग आणि ईश्वर प्राप्तीचा संकल्प. चातुर्मासात जे रुजतं ते संपूर्ण आयुष्य घडवतं. म्हणूनच चातुर्मासात चांगल्या सवयींची बीज पेरूया. हिंदू पंचांगानुसार यंदा रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीसला चातुर्मासाची सुरुवात होत आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी या चार महिन्याच्या काळाला चातुर्मास असे म्हटले जाते. थोडक्यात काय, देवशयनी आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होतो आणि देव उठणी कार्तिकी एकादशीला तो संपतो. सुरुवात होते आषाढ शुक्ल एकादशी, हिला देवशयनी आषादशी आषाढी एकादशी सुद्धा म्हणतात, कारण या एकादशीला देव झोपतात अशी श्रद्धा आहे. भगवान श्री हरिविष्णू क्षीरसागरामध्ये घोर निद्रेसाठी जातात असेही म्हटले जाते. चातुर्मासाविषयी कुठलीही मनामध्ये भीती शंका न ठेवता हा ईश्वर आराधनेचा काळ मानला जातो. भगवान श्री हरिविष्णूंची, भगवान शिवशंकरांची जास्तीत जास्त या कालावधीत अवश्य सेवा करावी, जेणेकरून संपूर्ण वर्षभर आपल्यावरती भगवान विष्णूंची, भगवान शिवशंकरांची कृपादृष्टी राहावी. मग या दरम्यानचा हा जो चार महिन्याचा काळ असतो, भगवान विष्णू निद्रिस्त असल्या कारणाने पृथ्वीवरती तामसिक गुण वाढतात आणि याचा आपल्यावरती परिणाम निश्चितच होतो. या तामसिक शक्तीपासून आपलं रक्षण होण्यासाठी आपण आध्यात्मिक सेवा करणं गरजेचं असतं आणि म्हणूनच चातुर्मासामध्ये व्रत, वैकल्य, जप, तप, उपासना करून भगवान विष्णूंची आराधना केली जाते. म्हणजे चातुर्मासामध्ये जे साधे सोपे नियम पाळून आपल्याला ईश्वर भक्ती करायची आहे ते आपल्या सर्वांसाठी एक संधी आहे. आपली आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी हे नियम पाळल्यानंतर आपोआपच आपल्या शरीरावर, मनावर आपल्याला ताबा मिळवता येतो, आपली एकाग्रता साधते आणि मग आध्यात्मिक सूर चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. सकारात्मक दृष्टीने या चातुर्मासाकडे बघावे आणि शक्य होईल तेवढे नियम पाळून ईश्वरांना अवश्य आवश्यक करावे. विठू माऊलीच्या ओढीने लाखो वारकऱ्यासह ज्ञानोबा तुकाराम आदी सकल संतांच्या पालख्यांचे आगमन पंढरी नगरीमध्ये होते आणि चातुर्मास्य प्रवचन, कीर्तन, भजनाचा जागर सुरू होतो. श्रीकृष्णाचा विवाह सोहळा संपन्न करून नित्याच्या कामाला सगळ्यांची सुरुवात होते. यानंतर गुरुपौर्णिमा आपले सर्व धर्म कार्य सद्गुरूंच्या सानिध्यात याच्या त्यांच्या चरणाशी लीन होऊन त्यांच्याकडून विद्येची प्राप्ती करत करायची असते. म्हणून सद्गुरूंची कृपा आच पूजा अर्चना करतात. या दिवशी गुरुदक्षिणा देणे शिष्याचे परम कर्तव्य आहे.
चातुर्मासातला पहिला महिना म्हणजे श्रावण. या संपूर्ण महिन्यामध्ये श्रवण, मनन, चिंतन, पठण यावर भर द्या, नियमांचे पालन करा. या काळामध्ये अनेक प्रकारची व्रतवैकल्य आणि सेवा उपासना देखील भक्तिभावाने करण्यात येतात. या काळामध्येच विविध व्रतवैकल्य किंवा सेवा उपासना का करावीत यामागेही धार्मिक तसेच वैज्ञानिक कारणसुद्धा आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चातुर्मासाची संपूर्ण माहिती सांगणार आहे, तेव्हा तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात अगोदर आपण चातुर्मासामध्ये काय खाणं टाळावं याबद्दलची माहिती ऐकूया. बघा मैत्रिणींनो, चातुर्मासाचा काळ हा आरोग्याच्या दृष्टीने फार महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे या दिवसामध्ये मुळा, वांगे, कांदा, लसूण खाण्यापासून व अतिप्रमाणात जेवणापासून आपल्याला दूर राहायचं आहे. चातुर्मासामध्ये कोणते कार्य करावे आणि कोणते कार्य करू नये तर पहा, शरीराची रोग रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि पचनतंत्र ठीक ठेवण्यासाठी पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, दही, तूप, गोमूत्र, दर्भजल आपण सेवन करू शकतो. पापांचा नाश आणि पुण्यप्राप्तीसाठी एक भक्त राहावे म्हणजेच एकाच जेवण करावं. त्याचबरोबर आईचित म्हणजे काय, न मागितलेले जेवण आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला परान्न देखील टाळायचं आहे. चातुर्मास उपवास करण्याचे व्रत आपण ग्रहण करावे म्हणजे चातुर्मासामध्ये आपण अनेक प्रकारचे उपवास करू शकतो. त्यापैकी तुम्हाला जे आवडेल किंवा तुम्हाला जे व्रत करण्याची इच्छा आहे ते व्रत तुम्ही करू शकता. देव, तुळशी पूजन योग्य ब्राह्मण यांना रोज विशिष्ट संख्या ठरवून चातुर्मासामध्ये लक्ष प्रदक्षिणा व्रत करावे. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांना लक्ष बेलपत्र अर्पण करावे. चातुर्मासाचा चार महिन्याचा अगदी प्रदीर्घ कालावधी आपल्याकडे आहे. आपण चातुर्मासाच्या या चार महिन्याच्या कालावधीमध्ये दररोज शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करू शकता. अशा पद्धतीने चार महिन्यामध्ये आपल्याकडून एकूण एक लाख बिल्वपत्र अर्पण झाली पाहिजेत, म्हणजेच बेलाची पानं शिवलिंगावर अर्पण झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपण संकल्प घेऊन ते व्रत करू शकतो. अर्थातच या चार महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला दररोज उपवास करण्याची गरज नाही आहे. फक्त आपण एक संकल्प घेतला आहे की मी शिवलिंगावर उदाहरणार्थ एक लाख बेलपत्र अर्पण करेलच, तर त्यानुसार तुम्ही दररोज किती बेलपत्र व्हायचे हे ठरवू शकता. तसेच विष्णूला लक्ष तुलसी अर्चन, जसे की तुम्हाला शिवशंकरांना एक लाख बिल्व अर्चन व्रत सांगितलं, त्याच पद्धतीने आपण श्रीहरिविष्णूंना लक्ष तुलसी अर्चन म्हणजे एक लाख तुळशीची पानं तुम्ही या चार महिन्याच्या काळात अर्पण कराल, तर या पद्धतीने देखील संकल्प घेऊ शकता. त्याचबरोबर श्री गणेशांना लक्ष दुर्वार्चन, एक लाख दुर्वा तुम्ही गणपती बाप्पांना या चार महिन्याच्या काळामध्ये अर्पण कराल, या पद्धतीचा देखील तुम्हाला संकल्प घेता येईल. याशिवाय सूर्याची पूजा व सूर्या सूर्योदयापूर्वी तसेच सूर्यास्तापूर्वी अर्घ्यदान. त्याचप्रमाणे तुम्हाला असाही संकल्प घेता येईल की तुम्ही दररोज नित्य नियमाने सूर्यदेवांची पूजा कराल. चातुर्मासाच्या या चार महिन्याच्या कालावधीमध्ये सूर्योदयापूर्वी म्हणजे अगदी सूर्य निघताच असतो बघा, तर त्यावेळेला आपण सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं. त्याचबरोबर सूर्यास्तापूर्वी देखील सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं. यानंतर अजून एक व्रत आपल्याला असेही करता येईल की चार महिने आपण दररोज देवीला कुंकुमार्चन करायचं. म्हणजेच काय, कुंकवाचा अभिषेक करायचा. देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत दररोज आपल्याला देवीला कुंकू व्हायचं आहे. बघा, चार महिन्यांचा प्र प्रदीर्घ कालावधी आपल्याकडे आहे, तर मग असं नाही की खूप जास्त कुंकू देवीला व्हायचं. दररोज आपल्याला हे व्रत करायचं आहे. त्यामुळे तुम्ही दररोज फक्त एकदा जरी देवीला चरणापासून मस्तकापर्यंत चिमूटभर कुंकू वाहिलं तर असाच नियम तुम्ही संपूर्ण चार महिने म्हणजे आषाढ एकादशीला सुरुवात केली तर कार्तिक एकादशीला तुमचे हे व्रत संपवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा संकल्प घेता येईल. त्याचबरोबर श्रीकृष्णांना पारिजातकाच्या फुलांचे लक्ष अर्चन, तर पारिजातकाचं सुद्धा आता ऋतू सुरू होईल, म्हणजेच काय फुलांचा सुद्धा सीझन असतो. तर मग तुम्ही श्रीकृष्णाच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा जे काही रूप तुमच्याकडे श्रीकृष्णांचं असेल, भगवान श्रीहरी विष्णूंचं असेल किंवा श्रीहरी विठ्ठलांचं असेल तर त्यांच्यावर तुम्ही दररोज पारिजातकाची फुलं अर्पण करू शकतात. अशा पद्धतीने तुमच्याकडून चार महिन्यामध्ये एक लाख फुले अर्पण झाली पाहिजे. तुम्हाला संकल्प घेता येईल. चातुर्मासामध्ये असे विविध अर्चना प्रकार करता येतात. याविषयी तुम्ही असाही संकल्प घेऊ शकता की तुम्ही दररोज तुम्ही नैवेद्यासाठी एक प्रकार कराल आणि तो देवाच्या चरणी अर्पण कराल आणि मग तुमचे जे आद्य दैवत आहे, तुम्ही ज्या देवाला मानता तर त्या देवासाठी मी चार महिने दररोज वेगवेगळ्या प्रकाराचा नैवेद्य बनवणार आणि तो देवाला दाखवणार. त्यानंतर तुम्ही तो प्रसाद म्हणून खाणार किंवा मग गाईला देणार. अशा पद्धतीने देखील तुम्हाला नैवेद्याचे विविध प्रकार करून असाही संकल्प तुम्ही घेऊ शकता. दररोज तुम्ही देवीला अभिषेक करणार, मग ते तुमचे गुरु असो, कुलस्वामिनी असो, कुलदेव असो, ज्या देवावर तुमची सर्वात जास्त श्रद्धा आहे, ज्या देवाला तुम्ही मानता आणि तुम्हाला असं वाटतं की या देवाकडे मी प्रार्थना करतो किंवा करते तेव्हा माझी इच्छा जरूर पूर्ण होते, तर अशा तुमच्या आद्य देवतासाठी तुम्ही असाही संकल्प घेऊ शकता. त्या मूर्तीवर तुम्ही मी दररोज नित्याभिषेक करणार. सात्विक वृत्ती वाढवणारे जे काही आपल्याला करता येतील ते सर्व काही करावं. रोज सकाळी लवकर उठायचं, रोज सकाळी लवकर स्नान काम करा, रोज देवपूजा न चुकता करायची, आपल्या घराभोवती सडा रांगोळी करावी, तसेच रोज घरामध्ये सकाळी तुपाचा दिवा, संध्याकाळी तेलाचा दिवा अवश्य लावा. चातुर्मासामध्ये या चार महिन्याच्या काळात विष्णू सेवेला अत्यंत महत्त्व आहे. म्हणून भगवान विष्णूंची कुठलीही सेवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रापासून दिवसभर तुम्ही या मंत्राचं पठण केलं तरी सुद्धा चालेल. ओम नारायणाय हे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा पठण करा. संकल्प करू करून करू शकता किंवा संकल्प न करता जसं जमेल तसं रोज या मंत्राचा आपण जप करा.
माता लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम नमः या मंत्राचं पठण करू शकता किंवा कोणतेही स्तोत्र तसेच व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम स्तोत्र देखील आपण पठण करू शकता. या व्यतिरिक्त पुरुष सूक्त किंवा स्त्री सूक्त पठण करू शकता. समजा आपल्याला संकल्प करून पठण करणे शक्य नसेल, सकाळी किंवा सायंकाळी भगवान विष्णूंचा किंवा आपलं जे आराध्य असेल भगवान शिवशंकर त्यांचा मंत्र ओम नमः शिवाय की श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ जास्तीत जास्त नामस्मरण आपण सकाळी किंवा संध्याकाळी चातुर्मासामध्ये अवश्य करा. त्यानंतर रोज गाईला आणि कुत्र्याला घास अवश्य द्या. आपल्याला जेवढे शक्य असेल तेवढे दान आपण चातुर्मासामध्ये करायचं. गरजू असतील, भिकारी असतील, याचक असतील त्यांना आपण यथाशक्ती दान करा. चातुर्मासामध्ये दीपदान देखील महत्त्व आहे. आपल्या जवळपास कुठेही मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन दीपदान प्रज्वलित करायचं आहे, म्हणजे दीपदान करायचं आहे. देव, गुरु, ब्राह्मण, माता पिता यांचा चातुर्मासामध्ये यथाशक्ती सन्मान करावे. शक्य झाल्यास एखादी सवाशिनी चातुर्मासामध्ये अवश्य आपण जीव घालावे. आपली जी कुलस्वामिनी असेल कुलस्वामिनीची आराधनाच्या चातुर्मासामध्ये महत्त्वाची मानली जाते. मग आपण श्रीसूक्त किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. उदाहरणार्थ ओम एम क्लीम ह्रीम चामुंडा विच्छय या नवार्णव मंत्राचे जास्तीत जास्त पठण करा. याशिवाय तेलात तयार करण्यात आलेल्या भाज्यांचे सेवन आपल्याला चातुर्मासामध्ये करायचे नाही असेही काही ठिकाणी सांगितलेले आहे. पण तेलाशिवाय आपलं जीवन बंद बनत का नाही, त्यामुळे नेहमी आपण तेल वापरतो त्यापेक्षा कमी प्रमाणात आपण तेल वापरून या चार महिन्यामध्ये आपली गुजराण करू शकता किंवा उदरनिर्वाह करू शकता. अशा पद्धतीने देखील तुम्हाला संकल्प घेता येईल जो तुमच्या संपूर्ण शरीरासाठी खूप चांगला राहील. तेलाचे दुष्परिणाम आणि आजकाल जाणतोच आपल्याला स्वतःला किंवा आपल्या नातेवाईकांना जास्त तेल खाल्ल्यामुळे कोणत्या ना कोणत्या प्रकारचे आजार उद्भवलेले आहेत हे सुद्धा आपल्याला ऐकायला भेटतं. त्यामुळे चातुर्मासाचा औचित्य साधून या चार महिन्याच्या काळात आपल्याला जर सवय लागली की आपण कमी तेलाचं अन्नसुद्धा व्यवस्थितपणे बनवू शकतो आणि खाऊ शकतो तर नक्कीच आपल्याला ती सवय होऊन जाईल. तर तुम्ही चातुर्मासाच्या निमित्ताने कमी तेल खाण्याचा संकल्पसुद्धा घेऊ शकता. चातुर्मासामध्ये कोणतेही मंगल कार्य करू नये. काही अडचणीच्या प्रसंगात कालसुसंग शास्त्रानुसार विचार करून कार्य करावे. पलंगावर झोपू नये. मत्स्य, मांस तसेच व्यसन कधीच करू नये किंवा खाऊ नये. पण जे कोणी खातात त्यांनी निदान चातुर्मास तरी पाळावा. कांदा, मुळा, वांगे, लसूण हे पदार्थ देखील खाऊ नये. चातुर्मासामध्ये कोणकोणत्या गोष्टी कराव्यात याबद्दलची माहिती मी तुम्हाला देते. देवशयनी आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. या एकादशीपासून आपण एकादशी व्रत सुरू करावं. कायमच्या म्हणजे संपूर्ण बारा महिने आपल्याला ज्या काही एकादशी येत असतात त्या करणं शक्य होत नसेल तर निदान आपण चातुर्मासाचे एकादशी व्रत तरी अवश्य करावं. म्हणजेच काय, या चार महिन्याच्या काळामध्ये जेवढ्या एकादशी येतील तेवढ्या एकादशी आपण करायच्या असा संकल्प घेतला तर तुमच्याकडून चातुर्मास एकादशी व्रत होऊन जाईल.
यानंतरच्या पुढील चार महिन्यांना चातुर्मास किंवा चातुर्मा चातुर्य मास या नावाने ओळखले जाते. चतुर्लोकांचा महिना किंवा चातुर्य शिकवण्यासाठीचा उत्तम काळ असा श शब्दशः अर्थ काहींच्या मते निघतो आणि याच कारणामुळे या चार महिन्यामध्ये भारतभर संत महात्म्य ज्ञानी व्यक्ती एकांतवासात साधना करतात आपल्याला दिसून येतात. काही जण या चार महिन्यामध्ये कडक उपवास करतात, काही जण जप तप करतात, काही जण या चार महिन्यामध्ये मनन चिंतन वाचन करतात. हे चार महिने सत्कार्य कार सत्कारणी लावतात. या चार महिन्यामध्ये आपल्या जीवनातील लपलेल्या रहस्यांचा, चुकांचा स्वाध्याय करणे गरजेचे आहे. त्या चुका सुधारून त्यातूनच आपल्याला यशस्वी आणि सुखी जीवन जगण्याचा मार्ग मिळतो. तर मैत्रिणींनो, या चार महिन्यामध्ये भगवान श्री हरिविष्णू योगनिद्रित असल्यामुळे भगवान शिवशंकरांकडे हे सर्व कार्य सोपवलं जातं. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त भगवान शिवशंकरांची आणि भगवान श्री हरिविष्णूंची सेवा करून घ्यायची आहे. कारण या काळात दैत्य जास्त प्रमाणात प्रभावित असतात आणि आपल्या मनावर ते वाईट परिणाम करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून आपण जास्तीत जास्त नामस्मरण सेवा करावी, ज्यामुळे आपल्या हातून काही चुकीच्या गोष्टी घडू नयेत किंवा घडलेल्या असतील ते परत अजून जास्त उद्भवू नये. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.